लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासन सतर्क झाले असून जिल्हाभर वाहनांची कसून तपासणी सुरू करण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर महाबळेश्वर विटा राज्यमार्गावरील रहिमतपूर येथे वाहनांची तपासणी केली जात आहे. रस्त्यावर बॅरिकेड्स लावून वाहनांची गती कमी करण्यात आली आहे. याच ठिकाणी गेल्या 2 दिवसात 4 सदस्य असलेल्या तपासणी पथकाकडून सुमारे 150 वाहनांची झाडाझडती घेऊन कसून तपासणी करण्यात आली. रस्त्याकडेला मंडप टाकून ये जा करणाऱ्या वाहनावर तपासणी पथक CCTV कॅमेऱ्याच्या माध्यमातून 24 तास वॉच ठेवत आहे. वाहनांची तपासणी करतानाचे व्हिडिओ शूटिंगही केले जात आहे. या तपासणीवर थेट वरिष्ठाकडून वॉच ठेवला जात आहे. या तपासणीचे शूटिंग जिल्हा स्तरावरील अधिकारीही थेट पाहत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने गाड्यांची सुरू असलेली तपासणी मोहीम गुरुवार दिनांक 11 एप्रिलपासून दिनांक 7 मे या कालावधीत 24 तास सुरू राहणार आहे. तपासणी पथकाचा प्रामुख्याने अवैध हत्याराची वाहतूक, रोख रक्कम व दारू वाहतुकीवर वॉच राहणार आहे. 2 दिवसात तपासणीमध्ये आक्षेपार्ह आढळले नसल्याचे तपासणी पथक प्रमुखांनी सांगितले.